हाताळलं की सावकाश. बाप रे, काहीच रसर राहिलं मग.
काय नाही, दोन बैल दोन.
सगळं दगडच आहेत. ह्याच्यावरून आमचे दोन बैल मस्ती करता करता पडले होते. पप्पा त्या बाजूला काटलं शोधायला गेलेत. आहेत नाही आहेत. हा वरती जो कातळ आहे त्या कातळावरती पप्पांना वाघ दिसलेला. भारगीची आहे का ढाणीची आहे? भारगीची. पप्पांना काटूल दिसलाय, म्हणजेच करटूल. आल्या आल्या पहिलं वरती मिळालं. मोठं आहे का? वरती काय आहे तिथे? वेल आहे वाटतं. मिळालंय पप्पांना दुसरं पण. सांभाळून येऊ खाली. घसरंड आहे मोठी. हो हो. धाण्याची, भारगीची, करटूल.
रानात यायला पाहिजे.
पाहिजे तेवढी न्या पोत्यावरून. हा कुठला पर आहे पप्पा? पप्पा खाली गेले, त्यांना अजून दिसतायत, काटूल दिसतायत. जमिनी सरशी पण गेलेत वेल. भाजी. फक्त रानामध्ये फिरायला पाहिजे, मग भरपूर मिळतात.
तू वरनं चल, मी आलो.
हो, येते. पप्पावरती बघायला गेलेत बारगीची भाजी काटलं बघायला. मी तोपर्यंत इथं खटपुडं जमवते. खुबे कड्याचे खुबे आहेत.
हा.
सगळ्यात मोठा कडा आहे ना पप्पा?
हो.
हा खालून दिसतो कडा. प्रत्यक्ष मी आले नव्हते, आज पप्पाने खास मला दाखवण्यासाठी आणले. भाजी शोधत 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 केवढा मोठा कडा आहे बघा. मला तसंही यायचंच होतं पण आज आले. इतका मोठा कडा आहे. कसं आहे निसर्गाचं सौंदर्य. पप्पा त्या बाजूला काटलं शोधायला गेलेत. आहेत
ना.
नाही येत तून
वरून.
ह्याच्यावरून.
हा, पण वरून खालती आलो इथं बरं होतं.
बापरे, काहीच रसर राहिलं मग.
काय नाही, दोन बैल दोन.
सगळं दगडच आहेत.
काय नाही झाला तुमचा.
ह्याच्यावरून आमचे दोन बैल मस्ती करता करता पडले होते.
झोंबी लागली झोंबी.
मस्ती करता करता झुंबी लागली दोघांची. तर ह्या कड्यांवरनं असं खाली इथपर्यंत आपटत आपटत आले होते. खूप सुंदर आहे. मगाशी पण मस्त वातावरण झालं होतं, मस्त भरपूर पाऊस आला तेव्हा.
आता ती येते.
आत्ताशी लागायला लागलेत. आम्ही आता कड्यावरती, अजून वरती पण गेलेला नाहीये. वरती पण जाऊ शकतो पप्पा पलीकडून,
हो. नाही, तो आता आपल्याला
पण आता आपल्याला वेळ नाही पुरणार.
काय
आ
वर झाला ना, तर जवळ आहे तिथून.
हा, वरनं भारी वाटेल, सगळे अलीकडचे पलीकडचे सगळे डोंगर दिसतील. <laughs>
ते सोमेश्वर मंदिर, आपला मारुती मंदिर ते.
मारुती मंदिर.
आणि गावदेवी.
तिकडे हा घुमट जो दिसतो हे गावदेवी मंदिर आहे. आणि ह्या डोंगराच्या पलीकडं सोमेश्वर मंदिर, स्वयंभू सोमेश्वर मंदिर.
सोमेश्वर मंदिर.
आम्ही आता कड्यावरती आहोत. केवढं उंच आहे.
कुठे? जाळीत. मस्त झालंय वातावरण.
हे बसला होता वाघ.
कुठल्या?
मग मी तिकडे येतो आता फोटो काढत होतो ना, तो दगड आहे तिथे आलो आणि बघितलं, तो बसला होता.
हा हा, एवढा दिसला तुम्हाला?
मग मोठा आहे असा लोका द्यायचा होता. आणि जो पाळा इकडं असं मोठ्याने ओरडलं ना, तो पाळा तो गेला तिकडे असा.
बापरे. हा, माणसांना घाबरतो.
मग माणसाला आवडतो.
हा वरती जो कातळ आहे त्या कातळावरती पप्पांना वाघ दिसलेला. आहेत रानडुकर, वाघ है ना पप्पा? पुन्हा पाऊस येतोय. वा, पाऊस येतोय. कुठे ऊन लागतंय, कुठे पाऊस येतोय. भरपूर काटलेत,
हे बघ किती आहेत ते बघ.
लागलेत पण. अरे बापरे, तोंडली सारखी लागले तिथं पसरले.
मग त्यांनी दररोज घेत होते.
पप्पांना माहिती आहेत जागा कुठं कुठं मिळतात ते. तिकडं कोण येतं का नाही पप्पा?
नाही, इकडे नाही चालत.
<laughs> हा इथे मला पण दिसलाय
हा, काढते.
करटूल.
महाग किती असतं तुला असं बाजारात कोणतरी विकाय परवा बघितलं तर विकायला बसलं होती गाडी एक.
सौंदर्य पण बघायला मिळतंय इकडं तिकडं. <laughs> सावकाश पाय घाला.
ते बघते काय काय काय.
हे बघा इथे पुढे समोर आहे, वरती पण आहे त्याच्या. खूप मिळणार आहे तिथं. ते बघा समोर त्या हाताला, तिथं तिथं ते बघा.
कुठं?
इथं हा हा हात लावला तिथं
नाही.
मिळाले.
ते पिशवी.
खूप सारी काटल्यात. पप्पांना विश्वास आहे इथं मिळणार. <laughs> पप्पा फिरतात सगळीकडे. पूर्ण ह्याच्यावरच पसरलाय तो तोंडलीसारखा.
हम्म.
आपण जर वेल नेला खाली तर होईल का असं?
नाही लावलं ना.
कड्यांवरतीच होतात ते व्यवस्थित.
आपण एक दोन वेळा मिळणार काटला येऊन.
हा, ते बघा तिथं पुढं पण आहे
हम्म. बरं.
जाळीवर, त्याला जायला वा.
आणि असं विस्कळीत नाही ती, असं बघायचं फक्त.
बघायचं बघते.
ते विस्कळलं की नंतर मिळत नाही ते.
हाताळलं की
हम्म.
सावकाश. ही भाजी खूप महाग आहे मार्केटला. अजून आम्हाला भाजी शोधायची आहे. पप्पा तिथे पलीकडे गेलेत. हे उंच असल्यामुळं मला सवय नसल्यामुळं वरती जाता येत नाही, पाय घसरतात माझे. आले पप्पा. आहेत का वरती? इथं पण भाजी दिसते दगडाच्या इथं येताना. आ
मग तिथं पायावरती येता वाटलं.
बारीक नका घेऊ एकदम, मी मोठ्या जाड्या जाड्याच घेतलेत.
काय बारीक नाही, गाड्या गाड्याच घे.
मस्त लुसलुशीत ठाण्याची भाजी, वारगीची भाजी भेटलेली आहे. आता खाटपुट्या जमवत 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 जातो. अजून भाजी भेटेल ना खाली जाता जाता? भरपूर मिळेल असं पप्पा म्हणतात. ती काढून झाली आहे. पप्पांकडे एक पोता आहे भारग्याच्या भाजीचा, माझ्याकडे एक आहे पांढरी पिशवी. आता घरी चाललो, रिटर्नची वाट. घरी गेल्यावरती दाखवतो काय काय घेतलेलं आहे, किती घेतलेलं आहे.